नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT दोन हजार पंचवीस उद्यापासून एक्झाम चालू होते. एक्झामला जात असताना बरोबर कोणती डॉक्युमेंट न्यावी त्या संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाकी हॉल तिकीट डाउनलोड करण्याबाबत व्हिडिओ किरण सरांनी घेतलेला आहे. सो आत्ता काही डॉक्युमेंटबद्दल काही शंका असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुसरा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांच्या एक्झाम ओव्हरलॅप झाल्या त्या विद्यार्थ्यांना एम एस सी कडनं काय नोटीस आली ती पण थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला मी सांगतो परत एकदा की जे उमेदवार आत्ताही अजूनही ज्यांच्या एक्झाम जी लेट आहे किंवा अगदी उद्या असेल अशा विद्यार्थ्यांना मी लगेच सांगेल की तुम्ही किरण सरांची ही बॅच आहे ज्यामध्ये M C Q tips and टेक्निकचा त्यांनी प्रचंड प्रमाणात अनालिसिस करून तुमच्यासमोर हा व्हिडिओ किंवा हे लेक्चर घेतले. बारा महत्त्वाच्या सिक्रेट टिप्स आहेत, सायंटिफिक आणि प्रॅक्टिकली प्रूव्हन अशा टिप्स आहे. सो लगेच ही बॅच जॉईन करा, फार कमी फीमध्ये एकशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. मात्र तुमचा स्कोर नक्कीच वाढेल. ज्याच्यामध्ये तुम्हाला अननोन प्रश्न असेल त्याचं उत्तर कसं द्यावं, पेपर सॉल्व्हिंगचे मेथड आणि पेपर टाइम मॅनेजमेंट कसं असावं त्याबद्दल त्यांनी डिटेलमध्ये अनालिसिस केलं आहे. स्वतः त्यांनी हे सगळा अनुभव घेऊन अनालिसिस करून सांगितलं आहे. सो लगेच जॉईन करा, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल स्कोर वाढण्यासाठी. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो बघा, ओव्हरलॅप एक्झाम झाला त्याबाबत एक नोटिफिकेशन त्यांचं आलेलं आहे. एम एस सीच्या वेबसाईटवरती त्यांनी नोटिफिकेशन दिलं आहे. त्या नोटिफिकेशनमध्ये काय तुम्हाला नोटिफिकेशन बघायचं असेल तुम्ही जाऊ शकता नोटिफिकेशनला. नोटिफिकेशन तुम्हाला दाखवतो बघा, एम एस सीच्या वेबसाईटला घेऊन जातो तुम्हाला मी. एम एस सीची वेबसाईट यामध्ये गेलात की तुम्हाला इथे ही महत्त्वाची नोटीस त्यांनी दिली आहे, प्रवेशपत्राबाबत आहे. हे महत्त्वाची प्रवेशपत्रिका इथे आहे आणि प्रसिद्धी निवेदन आहे. बघा, हे प्रसिद्धीचं निवेदन आहे आणि हेच निवेदन मी तुम्हाला दाखवतोय आता, ज्यामध्ये किती विद्यार्थ्यांच्या एक्झाम ओव्हरलॅप झाल्या त्याबद्दल त्यांनी माहिती दिली. बघा, हे सगळ्या एक्झाम, या सगळ्या एक्झामच्या तर तो चार्ट मी तुम्हाला इथे दाखवतोय. बघा, टोटल एक्झाम त्यांनी सहा दिल्या आहेत. सहामध्ये म्हणजे पाच दिल्यापैकी पाचवी जी आहे ती ऑदर आहे. डी एड असेल, बी एड असेल, एम एड असेल, एम पी एस सीच्या ह्या एक्झाम्स आहेत. त्यात परीक्षेचे नाव आणि परीक्षेत माहिती भरलेल्या उमेदवारांची संख्या किती आहे. ज्या उमेदवारांनी एम एस सीच्या वेबसाईटवर जाऊन त्यांनी लिंक प्रोव्हाइड केली होती एकवीस तारखेपर्यंत, ज्यांनी एकवीस पर्यंत तुमच्या एक्झाम या डेट दरम्यान येत असतील, ओव्हरलॅप होत असतील अशी माहिती दिली, त्याच विद्यार्थ्यांच्या एक्झाम आता ओव्हरलॅप होणार नाहीये. मात्र काही उमेदवारांनी प्रॉपर माहिती भरलीच नाहीये, त्या उमेदवारांच्या मात्र एक्झाम ओव्हरलॅप होत आहेत. काही मुलांचे मला मेसेज आणि कॉल पण आहे, त्याला काही करू शकत नाही, तसं त्यांनी या नोटिफिकेशनमध्ये पण सांगितलेलं आहे. टोटल जर विद्यार्थी बघितले तर पाच हजार आठशे एक्क्याण्णव विद्यार्थी आहेत की ज्यांच्या एक्झाम ओव्हरलॅप होत होत्या, त्यांनी एम एस सीच्या वेबसाईटला जाऊन माहिती पण भरली, ह्या उमेदवारांना आता Exam Overlap होणार नाही. किती? पाच हजार आठशे एक्क्याण्णव. तर काही उमेदवार म्हणतील सर आम्ही पण माहिती भरली होती पण आमच्या तर Exam Overlap होऊ राहिला सर, असं कसं? आता तुम्ही भरलेली माहिती बरोबर आहे का एकदा चेक करा. तुम्ही भरलेली माहिती जर बरोबर नसेल तर मात्र तुम्ही अडचणीत आलेले आहात आणि तुमच्या Exam Overlap होणार आहे. आता तुम्हाला डिसिजन घ्यायचा, एक्झाम कोणती द्यायची किंवा धावपळ करत एक्झाम द्यायची की नाही. ओके, त्यात त्यांनी काय सांगितलं थोडक्यात तुम्हाला दाखवतो बघा. आता कोणाची Exam Overlap होत आहे का, होत असेल तर त्यांच्यासाठी पण सांगतो कारणे काय आणि काय करावे. कारणे मी तुम्हाला आत्ता सांगितलं, तुम्ही प्रॉपर माहिती भरलेली नसेल किंवा भरलीच नसेल म्हणून असं घडलंय. आता त्यांनी काय सांगितलं, तुम्ही भरलेल्या माहितीच्या अगेन्स्ट त्यांनी व्हेरीफाय पण केलंय, मग तुम्ही भरलेली माहिती प्रॉपर द्यायला पाहिजे होती, कोणती एक्झाम आहे, कोणत्या डेटला आहे, हे एक्झामचं डिटेल्स तुम्ही द्यायला पाहिजे होतं. भले तुमच्याकडे हॉल तिकीट नव्हतं तर त्यासाठी पण मी मागे व्हिडिओ घेतला होता. ॲटलिस्ट त्या एक्झामला तुम्ही ॲपियर आहात असं काहीतरी प्रूव्हन काहीतरी डॉक्युमेंट त्यांना अपलोड करून द्या ना, ज्याचे जेणेकरून ते काय करू शकता, तुमचं एक्झाम खरंच आहे का हे चेक करू शकतात, बरोबर आहे. मग त्यांनी चेक पण केलं, त्यांनी सांगितलंय बघा, त्यांनी काय सांगितलंय की पाच हजार आठशे एक्क्याण्णव उमेदवारांची माहिती परीक्षा घेणाऱ्या गोपनीय संस्थेस, तुमची एक्झाम जे घेणार आहे, आता बी एडची एक्झाम, एम एडची exam, M P S exam जे पण संस्था घेणार आहे त्या गोपनीय संस्थेस त्यांनी एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा सहा पन्नासला ईमेलद्वारे माहिती पाठवली त्या त्या संस्थेला. फॉर एक्झाम्पल तुमची exam M P S C घेणार आहे, मग एम पी एस सी संस्थेला त्यांनी डिटेल पाठवलं. तुमची एक्झाम एखादं एज्युकेशन मंडळ घेणार आहे त्यांना त्यांनी डिटेल्स पाठवलं की हा विद्यार्थी खरंच तुमच्याकडे एक्झाम घेतोय का, देणार आहे का, मग तुमचं नाव पाठवलं, तुमचं डिटेल्स पाठवलं, तुम्ही जे प्रोव्हाइड केलं ते, मग ती माहिती त्यांनी ईमेलद्वारे पाठवली. त्यानंतर परीक्षा परिषदेच्या या वेबसाईटवरती बावीस पाच रोजी सकाळी अकरा पंधरा पर्यंत प्राप्त झालेल्या एकूण अठरा परीक्षार्थी उमेदवारांची माहिती परीक्षा घेणाऱ्या गोपनीय संस्थेस सकाळी साडे अकरा वाजता ईमेलद्वारे देण्यात आली. या माहितीपैकी ज्या उमेदवारांनी परिपूर्ण व अचूक माहिती दिलेली आहे त्यांची माहिती विचारात घेऊन शक्य तेवढे बदल संबंधित संस्थेकडून करण्यात आलेले आहे. अचूक माहिती पाहिजे होती ती जर असेल, नुसतं भरून पाठवलं पण कोणती एक्झाम आहे तुम्ही अपलोड काही केलंच नाही, त्यांना माहितीच नाही तुमची एक्झाम कोणती आहे, मात्र त्यांनी व्हेरीफाय केलंय, ज्यांचं व्हेरिफिकेशन प्रॉपर झालं त्यांचं त्यांनी Exam Overlap होऊ दिलेला नाही. आता यात त्यांनी सांगितलंय विहित मुदतीत प्रॉपर सादर न केलेल्या उमेदवारांना आता आम्ही काही करू शकत नाही, याला सर्वस्व जबाबदार उमेदवार राहील. याबद्दल त्यांनी सांगितलं की आता तुम्ही ठरवायचं आहे, म्हणजे एक्झाम कोण, असं त्यांनी लिहिलं नाही आहे, पण आता तुम्हाला ठरवायचं आहे की कोणती एक्झाम तुम्हाला द्यायची आहे. सो त्यांनी जबाबदारी घेतलेली नाहीये, तुम्हाला त्यांनी मेल दिला होता. हे झालं ओव्हरलॅप बाबत. आता ओव्हरलॅप बाबत काही विद्यार्थ्यांचे जर प्रश्न असतील कमेंटमध्ये टाका, पण याबाबत काय करता येईल तर त्यांनी त्याच्याबद्दल काहीच सांगितलं नाही, याला सोल्युशन लिखित स्वरूपात त्यांनी काही दिलेलं नाही. आता विद्यार्थ्याला स्वतःला जबाबदारी घेऊन ठरवायचं आहे कोणती एक्झाम द्यायची. ओके, आता दुसरा प्रश्न तुमच्या समोर मी घेतो. दुसरा प्रश्न आहे हॉल तिकीट बाबत ही काळजी घ्या. आता बघा एक एक मुद्दा तुम्हाला क्लिअर करतो, फार मुद्दे महत्वाचे ते लक्षात घ्या. पहिलं, अद्ययावत फोटो चिटकवून घ्याल फॉर्म भरतानाच. बघा तुम्ही जेव्हा फॉर्म भरला होता, फॉर्म भरताना जो फोटो तुम्ही अपलोड केला होता जो फोटो तिथे चिटकावला होता, अपलोड केला होता, म्हणजे फोटो काढलेला एक तुम्ही अपलोड केला आणि एक लाईव्ह पण केला, बरोबर की दोघे फोटो, आणि जो फोटो लावला तुम्ही तो पण अद्ययावत पाहिजे होता, जो लाईव्ह तो पण अद्ययावत असणारच आहे. सो त्याच्याशी निगडीत असलेला आत्ताचा अद्ययावत फोटो लावा, नाहीतर तुम्ही म्हणाल सर माझ्याकडे जुना पडलेला आहे, आता कुठे जाऊ फोटोशॉपिंगमध्ये आणि फोटो काढू नाही का स्टुडिओमध्ये. सो लक्षात घ्या, फोटो अद्ययावत असावा लागेल, नसेल तर जाऊन आता काढून घ्या, लगेच मिळतात फोटो. लेटेस्ट असावा, लेटेस्ट इन the sense तुम्ही फॉर्म भरताना जो लावला तो जर असेल कॉपी उरलेली तो लावा, ओके, तो तो लागणार असं त्यांनी स्पष्ट पुढे सांगितलेलं आहे, पुढे सांगितलेलं आहे, पूर्ण वाचून दाखवत नाही. दुसरं काय, I D proof म्हणून तुम्हाला ओरिजिनल आणि झेरॉक्स घेऊन जायचं as per the hall ticket. Hall तिकीटवर जे तुमचं नाव आहे, जे नाव तुमचं हॉल तिकीटवर आहे त्या नावाचंच तुम्हाला काय I D proof लागणार आहे. मग I D प्रूफमध्ये तुम्हाला ऑप्शन त्यांनी दिलेलं आहे, एकतर आधार वापरू शकता, एकतर पॅन वापरू शकता, एकतर smart card, driving driving licence तुम्ही वापरू शकता, त्यात त्यांनी दिलेलं आहे. किंवा तुम्ही इथे पासपोर्ट साईज, पासपोर्ट जे स्कूलचं I D proof असतं ना स्कूलचं, ते पण चालेल तुम्हाला. हे याच्यापैकी कोणतेही तुम्ही वापरू शकता. अजून त्यांनी ऑप्शन काय काय दिलेलं आहे, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर तुमचं जर काय म्हणतो आपण त्याला लायसन्स असेल, मला शब्द आठवत नाही, तुम्हाला दाखवतो मी पुढे. यापैकी कोणतं एक डॉक्युमेंट लागेल, आधार असेल तर आधार घेऊन जा, ओके, काही हरकत नाही. एक तुमचा I D proof लागेल आणि त्याची ओरिजिनल कॉपी लागेल बरं का, तुम्ही झेरॉक्स घेऊन जाऊ नका, कलर प्रिंट घेऊन जाऊ नका, ओरिजिनलच लागेल आणि त्याची एक झेरॉक्स तुम्हाला घेऊन जायचंय. हॉल तिकीटवर जसं नाव असेल ना त्याच नावाचं तुम्हाला घेऊन जायचंय I D proof. लक्षात घ्या, I D proof फार महत्त्वाचा, मी परत परत रिपीट करतो, तुम्हाला अजिबात अलाउड करणार नाही जर I D proof नसेल तर. तुम्ही दिसतात, तुमचा फोटो सगळं मान्य आहे, पण I D proof नाही, चला निघा बाहेर, देणार नाही ते. त्यानंतर नावात बदल ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टाकलेला आहे त्या नावात बदला संदर्भातलं तुमच्याकडे जर मुलगी असेल एखादी तर मॅरेज सर्टिफिकेट बरोबर घेऊन जा, गॅझेट घेऊन जा किंवा शपथपत्र, तिघांपैकी एक लागेल नावात बदल असेल तर. ज्यांच्या नावामध्ये बदल असेल त्यांनी घेऊन जा. आता ज्यांचं हॉल तिकीट एक आहे आणि I D proof एक आहे, या नावात जर तुमचा बदल असेल तर मात्र तुम्हाला यापैकी एक डॉक्युमेंट बरोबर घेऊन जाणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलंय तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्वतःचा इंक पॅड घेऊन जाऊ शकता, इंक पॅड ब्ल्यू कलरचा इंक पॅड तुम्ही घेऊन जाऊ शकता असेल तर, नसेल तर तिथे असणारच आहे, पण तुम्हाला वाटत नाही सर माझा माझाच घेऊन जायचं, घेऊन जाऊ शकता, त्यांनी तसं मेन्शन पण केलेलं आहे. अंगठ्याच्या डसाबाबतीत काळजी घ्या. तुम्ही जर एखाद्या मामाचं लग्न, मामाच्या मुलीचं लग्न, चुलत भावाचं लग्न, चुलत बहिणीचं लग्न, जे कोणाचं लग्न असेल त्या लग्नात तुम्ही हातावर मेहंदी काढली असेल तर मेहंदी पूर्ण पूर्णपणे नष्ट करून टाका, धुवून टाका हात. तिथे अंगठा बरोबर प्रॉपर बसला पाहिजे, जर अंगठा मॅच नाही झाला तर तुम्ही अडचणीत याल, सो ही काळजी घ्यायची तुम्हाला. अंगठ्याचा डसा आता आणि स्वतः एक रुमाल बरोबर ठेवा. रुमाल जर कोणाला सर्दी होते, हात रुमाल हात ओले असतात सर नेहमी, तिथे जाल तेव्हा अंगठा त्यांना कोरडा करून घ्यायचा हात हात आणि मग अंगठा आणि मग लावायचा तुम्हाला. परीक्षा आणि अर्जावरील सही म्हणजे तुम्ही तिथे जाऊन हॉल तिकीट तुम्हाला घेऊन जायचं आहे, हॉल तिकीटवर तुम्हाला सिग्नेचर करायची, पण आत्ता करायची आहे का तुम्हाला? नाही. तुमचा जो एक्झामिनर आहे त्या एक्झामिनरच्या समोर तुम्हाला काय करायचं आहे, अंगठ्याचा ठसा पण द्यायचा आहे आणि एक्झामिनर समोरच तुम्हाला काय साईन पण करायची. साईन कोणती असावी? अर्जावर ज्या नावाने तुम्ही साईन केली होती अर्ज भरताना त्याच नावाची साईन इथे करायची आणि त्याच नावाची साईन इथून पुढे ह्या प्रोसेसमध्ये अप्लाय राहणार. सो तीच साईन नीट आठवा किंवा बघून घ्या तुमच्या प्रोफाईलवर जी साईन केली तुम्ही तीच साईन इथे अपेक्षित आहे. युजर आयडी पासवर्ड कुठे तुमच्या हॉल तिकीटवर दिलाय बघा, हॉल तिकीटवर युजर आयडी पासवर्ड दिलाय, जो की तुम्हाला तिथे गेल्यानंतर आयडी पासवर्ड टाकायचा आहे कीबोर्डचा वापर करून. एकदा की एक्झाम चालू झाली कीबोर्डचा परत वापर करायचा नाही, फक्त माऊसचा वापर करायचा आहे. माऊसचा स्क्रोल नाही, लक्षात घ्या, उजवा डावा की फक्त दाबायची तुम्हाला वरती खाली घेण्यासाठी. याबद्दल पाठीमागे व्हिडिओ घेऊन डिटेलमध्ये सांगितले, ते व्हिडिओ एकदा बघून घ्या. शेवटच्या टप्प्यात घाई करू नका, सगळं तुमचं ओके आहे, फक्त ही इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो जी की तुम्हाला एवढी माहिती आहे, फक्त कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात हे लक्षात घ्या. आता यामध्ये ना परीक्षेबाबत काही इतर महत्त्वाच्या सूचना आहेत, जसं की परीक्षेचा टाइम काय आणि रिपोर्टिंग टाइम काय. आता बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारला आहे. फॉर एक्झाम्पल काही जणांना सकाळी बोलवलंय, सकाळी आठ वाजता रिपोर्टिंग टाइम आहे, काही विद्यार्थ्यांना दुपारी तीन वाजता बोलवलं आहे, तीन वाजता रिपोर्टिंग टाइम आहे. आता तुम्ही असा विचार नका करू मग आमची एक्झाम कधी आहे, दीड तास अगोदर ते बोलवतात. मग काही म्हणतात सर आठला आम्हाला रिपोर्टिंग टाइम आहे, मग किती वाजेपर्यंत रिपोर्टिंग टाइम आहे? नाही, आठलाच जायचंय तुम्हाला, याच्या अगोदर पंधरा मिनिटं तुम्ही पोहोचा. पंधरा मिनिटं अगोदर त्यांनी दिले बरं का, याच्यामध्ये हॉल तिकीट बघा नाही तुम्ही, पंधरा मिनिटं अगोदर पोहोचायचंय तुम्हाला. जेही रिपोर्टिंग टाइम आहे त्याच्या पंधरा मिनिटं अगोदर इथे पोहोचा. उगाच कशाला लेट जातात, पहिले पोहोचण्याचा प्रयत्न करा, नाही प्रयत्न करा सोडा, जाच. हवा तर तुमचं हॉल तिकीट जिथे तुमचं सेंटर आहे ना त्या सेंटरला जाऊन एकदा आदल्या दिवशी जाऊन व्हिजिट करा, कुठे आहे सेंटर, मला किती वेळ लागणार जायला, ट्रान्सपोर्टेशन सुविधा आहे का, नसेल तर मला कसं जावं लागणार आहे, स्वतःचं व्हेकल घेऊन जावं लागणार आहे का, हे सगळं विचार करा. कुणाला बरोबर घेऊन जायची वेळ लागत असेल त्यांना बरोबर घेऊन जा, पण मात्र स्वतःचं व्हेकल वापरणं असाल तर काळजी घ्या. पाऊस आहे, टू व्हीलर गेला तर ओले होऊन जाल तुम्ही. वॉटरप्रूफ बॅग, प्लास्टिकची पिशवी ठेवा, त्याच्यामध्ये सगळे डॉक्युमेंट ठेवा जे घेऊन जायचे तुम्हाला, ओले झाला तर अडचण येईल. बघा होऊ नये असं कधी, पण चुकून ट्रॅफिक जाम होते, चुकून गाडी स्लिप होते, चुकून काहीतरी अडचण येते, चुकून रस्ता चुकून जातो, अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. चुकून ज्या पुलावरून जाणार कदाचित महापूर आला, पूल डब बुडाला, काय काय होऊ शकतं, काही होऊ शकतं. सो ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. शेवटच्या टप्प्यात बाहेर पावसात बाहेर वातावरणात जाऊ नका, आजारी पडू देऊ नका स्वतःला, काळजी घ्या. एवढी वर्षाची मेहनत आहे, अजिबात तुम्ही आजारी पडता कामा नये. ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी जाण्यासाठीचे सगळे पर्याय बघून ठेवा. ऐन वेळेस गडबड नको व्हायला, शंभरामध्ये एका विद्यार्थ्याच्या बाबतीत घडणार आहे मला माहिती आहे. सो तुम्ही ते नसावा अशी माझी काळजी घेण्याचा हा व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. कच्च्या कामासाठी ते कागद देणार आहे का? देणार आहे कागद. ते फक्त पेन तुम्हाला बरोबर घेऊन जायचं, पेन स्वतःचा घेऊन जायचं आहे बरोबर, पेन देणार नाही ते. कच्च्या काला कागद देतील ते, काम झालं की तुमचं कागद जाताना जमा पण करून द्यायचं, म्हणजे तुमच्या हॉल तिकीट बरोबर ते पण तुम्हाला जमा करून द्यायचं आहे, लक्षात घ्या.
इलेक्ट्रॉनिक साहित्य घेऊन जायचं नाही. जर घेऊन गेला तुम्ही तर सेंटरच्या डोअरवरतीच तुम्हाला ठेवावं लागणार आहे आणि त्याची जबाबदारी ते घेणार नाहीये. तुम्हाला काय लॉकर बिकरची सुविधा नाही तिथे. सो तुम्हाला घेऊन जायचं असेल घेऊन जा, मात्र सेंटरच्या बाहेर ठेवावं लागेल आणि तुमचा कोणी व्यक्ती बरोबर घेऊन गेला त्याच्याकडे देऊन टाका. शक्यतो तेच करा. बाकीच्या इलेक्ट्रॉनिक मोबाईल सुद्धा अलाउड नाही, काहीच अलाउड नाही, ते लक्षात घ्या. गेलात घेऊन तुम्ही पर्सनल तुमची व्हेकल असेल तर मग गाडीत ठेवू शकता तुम्ही, मात्र सेंटरच्या आत घेऊन जाता येणार नाही. वन प्लस हॉल तिकीट आलाय तुमचं, एकापेक्षा जास्त हॉल तिकीट ज्यांचं आलं असेल त्यांनी एकाच हॉल तिकीटवर एक्झाम द्यायची, एकापेक्षा जास्त हॉल तिकीटवर एक्झाम द्यायची नाही. भले ते हॉल तिकीट काढून तुम्ही नंतर जमा करून टाका त्यांच्याकडे जेव्हा जाल सेंटरला. नाही जमा केले तरी काही प्रॉब्लेम नाही आणि जमा केले तरी चालणार आहे. सो एकाच हॉल तिकीटवर एक्झाम द्यायची. आता कोणती एक्झाम तुम्हाला द्यायची तुम्ही ठरवा, कोणता करेक्ट तुमचा फॉर्म आहे त्यानुसार एक्झाम द्यायची आहे. जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांना घेऊन जाताना बरोबर पाठीमागे मी व्हिडिओ घेतला बघा दिव्यांगांबाबत, तो एकदा बघून घ्या प्रॉपर, त्यात सगळं सांगितलंय. आता तुम्हाला डॉक्युमेंट बरोबर घेऊन जाताना प्रपत्र वन टू आणि थ्री घेऊन जायचं, एक्झामिनरकडे तुम्हाला जमा करायचं आहे. सो ते आवर्जून घेऊन जा, त्याचे ओरिजिनल आणि झेरॉक्स दोन्ही घेऊन जा. ओके, बाकीचे डॉक्युमेंट दिव्यांगांसाठी तुम्हाला माहिती तुमचं दिव्यांग तो सर्टिफिकेट लागणार आहे आणि त्यावर हे जे डॉक्युमेंट आहे ते पण घेऊन जायचे आहेत. आता हे तुम्हाला विथ प्रूफ सांगायचं म्हटलं तुमचं हॉल तिकीट आहे, हॉल तिकीटवर काय बघा I D password आणि एक्झाम सेंटर बघा, इथे I D दिलाय तुमचा, हा I D आहे आणि हा पासवर्ड आहे तुमच्या याच्यावरती, हा मी हाईड केलेला आहे इथे. त्यानंतर एक्झाम सेंटर कुठे असणार आहे तर हा हे एक्झामचं सेंटर बघा, जसं की हे उमेदवार यांचा एक्झाम सेंटर आहे संभाजीनगरला आहे. एक्झाम डेट अँड टाइम काय इथे खाली दिलं बघा, एक्झामची डेट अँड टायमिंग. हा रिपोर्टिंग टाइम ही एक्झामचा टाइम नाही आहे, याचा अर्थ तुम्हाला नंतर जायचं नाही, ह्याच टायमिंगला जायचं आहे, लक्षात घ्या. पेपर तुमचा साधारणतः दीड तासाने चालू होईल, दीड तासाने विचार करा साडेनऊ पर्यंत पेपर चालू होणं अपेक्षित आहे. सो त्या अनुषंगाने जा इथे. आता मी साडेनऊ म्हटलंय पण लिखित दिलं का असं नाही, त्यामुळे साडेनऊ असेल किंवा नऊ पण असू शकतं. सो तुम्ही मात्र रिपोर्टिंग टाइम आठ आहे ना, आठच्या अगोदर तिथं पोहोचणं गरजेचं आहे. आत्ता सेंटर कुठे चेक करा, सगळे पर्याय चेक करा जाण्याचे. फोटो चिपकून घेऊन जायचं तुम्हाला बघा, इथे तुमचा ऑलरेडी तुम्ही दिलेला अपलोड केला फोटो आहे, इथे लाईव्ह काढलेला फोटो आहे, इथे तुम्हाला मात्र फोटो चिपकून घेऊन जायचा आहे. आता हा पासपोर्ट आकाराचा फोटो चिपकवल्यानंतर आरपार सही करायची, म्हणजे ती खाली पण आली पाहिजे आणि वरती पण गेली पाहिजे, फोटो वरती पण गेली पाहिजे, अशी साईन करायची आहे. साईन करा तुम्ही मार्कर वापरा किंवा पेन वापरा, काही प्रॉब्लेम नाही. इथे सही प्रॉपर करा, जी सही तुम्ही फॉर्म भरताना अपलोड केली ती सही इथे करायची आहे, लक्षात घ्या. हे आत्ता फॉर्म घेऊन जाताना करून घेऊन जायचंय, एक्झामिनर समोर करायचं नाही. आत्ता घरून जाताना हे करून घ्या, चिपकून घ्या व्यवस्थित फोटो, जेव्हा साईन करा व्यवस्थित, फोटो एवढ्या याच्यातच बसला पाहिजे याची काळजी घ्या आणि त्याच्यावर साईन करा. ओके, इथपर्यंत क्लिअर. हे तुम्हाला घेऊन जायचंय, एक्झामिनर समोर करायचं नाहीये. त्यानंतर दुसरा मुद्दा काय, I D proof Xerox आणि ओरिजिनल तुम्हाला बरोबर घेऊन जायचं, त्यात यात त्यांनी सांगितलेलं आहे ओरिजिनल कॉपी बरोबर ठेवा. आता I D प्रूफला त्यांनी ऑप्शन काय काय दिले तुम्हाला इथे दाखवतो बघा. I D प्रूफला तुम्हाला त्यांनी सांगितलं बघा, आधार कार्ड बरोबर आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं ई आधार कार्ड पण चालेल, ई ऑनलाईन काढलेलं, कलर काढायचंय, पॅन कार्ड चालेल, पारपत्र चालेल, वाहन म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स चालेल, त्यानंतर तुमचं वोटिंग लायसन्स असतं, वोटिंग सर्टिफिकेट, निवड आयोगाचं प्रमाणपत्र असतं बघा, निवडणूक आयोगाचं, गॅझेट अधिकाराचं सर्टिफिकेट पण चालेल. त्यानंतर लोकप्रतिनिधीच्या सहीने मूळ लेटर हेडवर उमेदवाराचा फोटो असलेले नजीकच्या काळाचं ओळखपत्र चालेल, बार काउन्सिलचं ओळखपत्र चालेल, मान्यताप्राप्त विद्यालयाचे चालू वर्षासाठीचं ओळखपत्र चालेल, कर्मचारी ओळखपत्र पण चालेल. एवढे सगळे ऑप्शन दिलेले आहे तुमच्याकडे. यापैकी कोणता एक ऑप्शन असावा ज्याच्या हॉल तिकीटवर जसं नाव आहे तसं तुमच्याकडे काय असावं, I D proof असावं, ते लक्षात घ्या. त्यानुसार I D proof तुम्ही बरोबर घेऊन जा. पंधरा मिनिट अगोदर पोहोचण्याबाबत त्यांनी इथे ऑलरेडी सांगितलेलं आहे बघा, इथे पंधरा मिनिट अगोदर पोहोचा, जर तुम्ही लेट झाला तर आम्ही अलाउड करणार नाही. दुसरं, I D proof Xerox तुमच्याकडे नसेल आम्ही अलाउड करणार नाही. तिसरं, I D proof आणि हॉल तिकीटवरचं नाव मॅच होत नसेल आम्ही तुम्हाला अलाउड करणार नाही. तुम्ही दिसतात आणि तिथे फोटो चिपकवला जर वेगळा वेगळा असेल, आम्हाला तफावत वाटलं, आम्ही संशय वाटला, आम्ही तुमची चेकिंग करू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आहे. सो विनाकारण संशयित वृत्ती किंवा संशयित गोष्टी बरोबर ठेवूच नका. लेटेस्ट फोटोज अपलोड करा. पुढे काय सांगितलं, अंगठ्याचा ठसा आणि सही तिथे गेल्यावर करायचं आहे तुम्हाला. इथे अंगठ्याचा ठसा द्यायचा आहे तुम्हाला आणि इथे तुम्हाला साईन करायची आहे. तुम्ही दोन्ही केल्यानंतर मग तुमचा एक्झामिनर इथे साईन करणार आहे. इथे कोणी साईन करू नका, इथे नाही तर तुम्ही करून ठेवाल साईन एक्झामिनरची. तुम्हाला फक्त ठसा आणि सही कुठे करायचं आहे, सेंटरला गेल्यावर करायचं आहे. आत्ता काही करायचं आहे का नाही, तिथे गेल्यावर करायचं आहे. आत्ता उगाच कोणी भरून टाकू नका. भरला असेल जे हॉल तिकीट जे आहे ना, हे कलर प्रिंट बरोबर ठेवा, कलर प्रिंट पण ठेवा, त्याची झेरॉक्स पण बरोबर ठेवा, हे दोन्ही गोष्टी बरोबर ठेवा, ओरिजिनल ठेवा. कलर प्रिंट आणि ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट दोन्ही घ्या, त्याचे एक झेरॉक्स पण हवं तर बरोबर ठेवा. तिथे लागलं त्यानुसार त्यांना प्रेझेंट करा. त्यांनी असं काही सांगितलं नाही कलर घ्या की ब्लॅक अँड व्हाईट घ्या, पण दोन्ही बरोबर ठेवा. कशाला संशय, कशाला गोष्टी हे करायच्या, बरोबर दोन्ही घेऊन जा. ओके, आता इथे जे तुम्हाला लिहायचं तिथे जाऊन लिहायचं. आता काही करायचं आहे का नाही, काय सांगितलं, स्क्रीनवरील मजकूर सूचनेनुसार इथे लिहावा. तिथे स्क्रीनवर जे काय येईल तो मजकूर इथे लिहायचा आहे. तुमचा हस्ताक्षर ते व्हेरीफाय करताय बरोबर आहे की नाही. सो आता काही करायचं आहे का नाही, तिथे गेल्यावर करायचं आहे. दुसरं काय, ओळखपत्र म्हणून तुम्ही काय वापरलाय, आधार, पॅन, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा इतर जे काय तुम्ही वापरता त्याचं नाव टाकायचं आहे. संख्या एक टाकायची. तुम्ही वाटलं तुम्हाला दोन घेऊन गेले डॉक्युमेंट तर दोन टाका. तुम्हाला वाटलंय आधार एक, पॅन दोन्ही दोन घेऊन चालले, चल दोन टाका. तुम्हाला वाटलं आधार, पॅन, ड्रायव्हिंग लायसन्स तीन, तिन्ही घेऊन जा. पण शक्यतो जर प्रॉपर एकच असेल तर एकच घेऊन जा, कशाला दोन दोन घेऊन जायचे, ते बरोबर ठेवा. ओके, हे समजलं. सेंटरवरती गेल्यावर करायचंय, आत्ता काही करायचं की इथे नाही, इथे आत्ता करायचंय का, यस करायचंय, इथे सेंटरवरती गेल्यावर करायचंय. तिसरा मुद्दा महत्वाचा, इथे काय असेल त्यांनी याच्याबद्दल तुम्ही नीट वाचून घ्या. त्यात परत ओळखपत्र मूळ लागेल तुमचं, ते त्यांनी सांगितलंय. आणि लॉग इन करताना तुम्हाला log in I D, user I D, password जो दिलाय त्यांनी हॉल तिकीटवर, तो एकदा व्यवस्थित बघा, तो प्रॉपर दिसत असल्याची खात्री करा. त्यात त्यांनी सांगितलंय बायोमेट्रिक डेटा कधीही तुमचा घेऊ शकतात, म्हणजे काय, तुमचा थंब ते एक्झामच्या दरम्यान कधी घेऊ शकतात, तुमच्यावर संशय आला तर. संशय येईल असं काही बरोबर ठेवू नका, बरोबर की नाही. चप्पल घेऊन जा, शूज कशाला घेऊन जाता, उगाच ते वेळ घालवतात, सॉक्स आणि हे त्या गोष्टी. चप्पल घेऊन जा म्हणजे प्रॉपर त्यांना साधे सिंपल कपडे ठेवा, जास्त आवा वेगवेगळे टाईपचे कपडे अजिबात घेऊ नका. आणि तुमच्या बोटांसंदर्भात त्यांनी सांगितलंय की तुमचा ठसा प्रॉपर आला पाहिजे. जर ठसा प्रॉपर येत नसेल तर तुम्हाला पाण्याने धुवावं लागेल परत. म्हणजे ह्या गोष्टी जाऊन उगाच विनाकारण एक्झामच्या अगोदर आपल्याला टेन्स आणतात. सो आत्ताच तुमचा हात स्वच्छ ठेवा. जर काही असेल लागलेलं, हा तुमच्या बोटाला चुकून जखम झाली असेल तर सेंटरला अगोदर गेल्यानंतर त्या संदर्भात एक्झामिनरला तुम्ही तसं सांगा, बाबा रे माझ्या बोटाचा असा प्रॉब्लेम आहे, पण अगदी नसेल तर काही प्रॉब्लेम नाहीये, हे लक्षात घ्या. त्यानंतर पर्यवेक्षकाच्या उपस्थितीमध्येच तुम्हाला सगळं करायचं. काय मी तुम्हाला आत्ता सांगितलं, डाव्या हाताचा अंगठा करायचा आणि स्वाक्षरी तुम्ही स्वतः घरी राहून आत्ता करून घेऊन जाऊ नका, त्यांच्या समोर करायचं आहे. तुम्ही बॉल पेन घेऊन जाऊ शकता, कच्च्या कामासाठी तुम्हाला पेज मिळणार आहे आणि नंतर तुम्हाला पर्यवेक्षकाकडे जमा पण करायचं आहे. येताना पंधरा मिनिटं अगोदर पोहोचा. इलेक्ट्रॉनिकच्या कोणत्याही वस्तू बरोबर अजिबात घेऊन जाऊ नका, गेलात तर बाहेर ठेवावं लागेल, जबाबदारी तुमची असेल. परीक्षेचा दिनांक, सत्र, परीक्षा स्थान यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही, याची दखल सगळ्यांनीच घ्या, काहीच करता येणार नाही आता, हे लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला कोणताही उमेदवार तुम्हाला एकापेक्षा जास्त अर्ज तुम्ही केले होते, एकापेक्षा जास्त हॉल तिकीट आले तर एकावरच तुम्हाला एक्झाम द्यायची आहे, बाकीचे प्रमाणपत्र त्यांना जमा करायचे. केली जमा तर वेल अँड गुड, शक्यतो घेऊन जा, दोन असेल दोन, तीन असेल तीन, बाकीचे जमा करून द्या, मात्र एकावरच तुम्हाला काय करायचंय, एक्झाम द्यायची आहे, याची काळजी घ्या. दिव्यांग व्यक्तींना बघा त्यांनी सांगितलं प्रपत्र वन, टू आणि थ्री बरोबर घेऊन जायचंय, प्लस त्यांचं दिव्यांग सर्टिफिकेट घेऊन जायचंय, I D proof पण बरोबर घेऊन जायचंय. बाकीच्या डॉक्युमेंट बद्दल मी पाठीमागे व्हिडिओ घेतलाय, तो व्हिडिओ प्रॉपर बघून घ्या, त्या डिटेलमध्ये सांगितलेला आहे. सो हे सगळं डॉक्युमेंट आणि तुमचं काय ओव्हरलॅप होणार एक्झाम बाबत डिटेलमध्ये सांगितलंय. आता एक्झाम सेंटर बाबत, डेट बाबत, टायमिंग बाबत काही बदल करता येणार नाही, त्यांनी स्पष्ट लिखित स्वरूपात दिलेला आहे. सो आता तुम्हाला ठरवायचं, जर तुमच्या एक्झाम ओव्हरलॅप होत असेल तर तुम्हाला कोणती एक्झाम द्यायची आहे. बाकी रेडी राहा, तुमचे सेंटर सुद्धा बऱ्याच जणांचे बदललेले असा मेसेज माझ्यापर्यंत आलेला आहे. सो आता तुम्ही याच्यावरती वेळ घालू नका. सपोज मी नाशिकमध्ये माझं सेंटर आलंय, तिकडे जालन्यामध्ये जावं लागणार आहे ना, मग एक दिवस अगोदर जावं लागेल तुम्हाला. एक दिवस अगोदर जा, तिथे जाऊन चेक करा. अगदी त्याच दिवशी सकाळी सकाळी इथून निघू नका, गडबड होऊ शकते. एक दिवस अगोदर जाऊन कदाचित थांबण्याची व्यवस्था तुम्हाला करावी लागणार आहे, करावीच लागणार आहे. सो मिनिमम याच्यामध्ये तुमचे पाहुणे वगैरे कोण नसेल तर हॉटेलची व्यवस्था बघा, तुमचे कदाचित दोन हजार तीन हजार जाणार आहे, पण आता याला काहीच पर्याय नाही आहे. सो तुम्ही डिसिजन घ्या, उगाच त्याच्यावरती चर्चा विचार तर्क वितर्क लावत बसू नका. एक्झाम द्यायची तुम्हाला, गेले कित्येक महिने वर्षभराचा अभ्यास आहे. सो याच्यावरती आता ऑप्शन काहीच नाही आहे. एवढ्या डबल सेंटर आले म्हणजे दुसरीकडे आलं सर, मी दुसरे दिले आणि दुसरे आलं सेंटर. आता काही याच्यावरती चर्चा करत बसू नका, डायरेक्ट एक्झाम सेंटरला जायचं आहे. आणि शेवटच्या टप्प्यात तुम्हाला मी सांगतो, किरण सरांची बॅच जॉईन करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला शॉर्टमध्ये M C Q tips and techniques सांगितलं आहे. उपयोगात येणार म्हणजे येणार, तुमचे मार्क वाढणार म्हणजे वाढणार. बऱ्याच जणांचे मला फीडबॅक आहे, सर ह्या बॅचमुळे मला बराचसा फायदा झाला, स्कोर टेस्ट देताना स्कोर वाढत चालला आहे. सो तुम्ही पण शेवटच्या टप्प्यात जर अपेक्षित असेल तर नक्की जॉईन करा, फायदा तुम्हाला होईल, तुमचा स्कोर वाढेल. आणि काही शंका असेल तर इग्नाइट अकॅडमीचे हेल्पलाईन नंबर, ह्या नंबरला कॉल करून आपण माहिती घेऊ शकता. बॅच परचेस करण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना एक्झामसाठी ऑल the best.